आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण धनु राशीचे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. सुरू करूया धनु राशी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सगळ्यात आधी आपण ग्रहांची स्थिती समजून घेऊया. चार फेब्रुवारीला बुधदेवाचं राशी परिवर्तन कुंभ राशीमध्ये आपल्या तृतीय स्थानात होईल. सहा फेब्रुवारीला शुक्राचं राशी परिवर्तन सुद्धा कुंभ राशीत आपल्या तृतीय स्थानात होईल. तेरा आणि तेवीस फेब्रुवारीला सूर्य आणि मंगळाचं राशी परिवर्तन कुंभ राशीमध्ये आपल्या तृतीय स्थानामध्ये होईल. आता या चार ग्रहांचं राशी परिवर्तन मकरेमधून कुंभ राशीमध्ये होतंय आणि तृतीय स्थानामध्ये होतंय, राहू देवांसोबत होतंय. तर हा चतुर्ग्रही योग बनतोय आणि हा चतुर्ग्रही योग राहू देवांसोबत आपल्या तृतीय स्थानामध्ये बनत असल्यामुळे धनु राशीला या महिन्यामध्ये कुठेतरी आपल्या स्वतःसाठी वेळ काढणं हे महत्त्वाचं आहे हे म्हणायला काहीही हरकत नाही. आतापर्यंत इतरांसाठी आपण विचार करत आलेले आहात, इतरांना हेल्प करत आलेले आहात, पण या महिन्यामध्ये कुठेतरी स्वतःसाठी आपल्याला वेळ काढायचा आहे. ते आपल्यासाठी खूप फ्रुटफुल या महिन्यामध्ये ठरणार आहे. या महिन्यामध्ये आपल्याला आरोग्यविषयक बोलायचं झाल्यास आपल्याला या महिन्यामध्ये डोकेदुखीचा त्रास हा डोकं वर काढू शकतो. त्यानंतर सांधेदुखीचा प्रॉब्लेम आपल्याला या महिन्यामध्ये जाणवू शकतो आणि या महिन्यामध्ये मानसिक आपली स्थिती ही कुठेतरी आपण जर मेडिटेशन नाही केलं तर कुठेतरी मानसिक त्रास आपल्याला या महिन्यामध्ये संभवू शकतात. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला मेडिटेशन करण्याचा, एक्झरसाईज करण्याचा सल्ला देण्यात येतो आहे. खास करून महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपल्या आरोग्यासाठी धनुराशीने विशेष लक्ष देण्याची गरज आहे. अनावश्यक काही विचार आपले डोकं वर काढतील, कारण आपल्याला शनीची ढय्या चालू आहे. मार्च दोन हजार पंचवीसपासून चालू असलेली ही ढय्या जून दोन हजार सत्तावीसपर्यंत आपल्यासोबत आहे. म्हणून अनावश्यक कोणत्याही प्रकारचे विचार आपल्याला टाळायचे आहे की गोष्टी कशा साध्य होतील, त्या कशा डायरेक्शनने पुढे जातील ह्याचा विचार करण्याचा हक्क आपल्याला नाही, याचा धनुराशीने सगळ्यात आधी विचार करायचा आहे. आणि जशा गोष्टी पुढे जात आहे तशाच गोष्टी पुढे जाऊ द्यायच्या आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप आपण करायचा नाही आहे, नाहीतर आपल्याला मानसिक त्रास या महिन्यामध्ये जाणवू शकतो. बाकी धनस्थान, धनस्थानाचा स्वामी शनिदेव आपल्या चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये आपल्याला अचानक धनलाभ संभवणं, कारण चतुर्ग्रही योग आपला पहिल्या पंधरवाड्यामध्ये धनस्थानात बनतोय, त्याच्यामुळे अचानक एखाद्याकडनं आपल्याला आपलं देणं जे आपलं होतं आतापर्यंत, जर एखादी उधार आपण दिली असेल तर ती उधार आपल्याला परत मिळेल. त्यानंतर उत्पन्नाचे वेगवेगळे सोर्सेस तुमचे या महिन्यामध्ये क्रिएट होतील आणि तुमच्या आर्थिक गतीला या महिन्यामध्ये भरपूर अशी चालना मिळणार आहे आणि तुम्हाला अनावश्यक खर्चसुद्धा या महिन्यामध्ये जाणवू शकतात. खास करून महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये काही अनावश्यक खर्च तुम्ही करणार आहात, तर अनावश्यक खर्च आपल्याला टाळायचे आहे, आवश्यक खर्चच आपल्याला करायचे आहे. जितकं आपलं पांघरूण तितकंच आपल्याला पाय पसरायचं आहे, हा मंत्र धनुराशीने या महिन्यामध्ये लक्षात ठेवावा. त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थान हे पराक्रम आणि परिश्रमाचं स्थान आहे आणि या स्थानामध्ये सूर्यदेवांचं राशी परिवर्तन तेरा फेब्रुवारीला होत आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारची केलेली मेहनत आपली वाया जाणार नाही आहे. आणि बुधाचं राशी परिवर्तन तीन फेब्रुवारीला कुंभ राशीमध्ये होत आहे, तर बुधदेव राहूसोबत विराजमान असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची आपले फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना, कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. ऑनलाईन फसवणुकीचे शक्यता धनुराशीला या महिन्यामध्ये आपल्याला प्रवासाचे उत्तम योग जाणवतील, पण प्रवासामध्ये आपली किमती वस्तू चोरी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या सर्व वस्तू या व्यवस्थित ठेवायच्या आहे. एखाद्या किमती वस्तूची चोरी या महिन्यामध्ये संभव आहे, त्यामुळे धनुराशीला काळजी घेण्याची या महिन्यामध्ये गरज आहे. काही प्रवास आपले आवश्यक असतील, ते प्रवास आपल्याला कोणत्याही प्रकारे टाळता येणार नाही. या महिन्यामध्ये आपल्या घरात एखादं मंगल कार्यसुद्धा होऊ शकतं, एखादी मोठी पूजा आपल्या घरामध्ये होऊ शकते. त्यानंतर आपल्या घरामध्ये काही मेंटेनन्स वर्क आपण कंडक्ट करू शकता, का तसे योग या ठिकाणी बनलेले आहे. कारण शनिदेव आपल्या चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे आणि गुरुदेव आपल्या सप्तम स्थानामध्ये चतुर्थ स्थानाचे स्वामी विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये कलरिंगचं काम, फर्निचरचं काम अशा सर्व गोष्टींसाठी हा महिना अनुकूल आहे. त्यानंतर वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी आपण विचार करत असाल तर महिन्याचा दुसरा पंधरवाडा आपल्यासाठी विशेष अनुकूल आहे. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानाचे स्वामी मंगळदेव आपल्या द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये विराजमान आहे आणि उच्चीच्या अवस्थेमध्ये विराजमान आहे. मंगळदेव मकर राशीमध्ये उच्च अवस्थेमध्ये असतात, त्यामुळे ह्या हा महिना विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासासाठी विशेष असा अनुकूल महिना आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करणाऱ्या जातकांसाठी विशेष फळ देणारा हा महिना आहे. त्यामुळे आपली रिव्हिजन तशीच चालू ठेवावी. या महिन्यामध्ये जर आपली एखादी परीक्षा असेल तर ती परीक्षा क्रॅक होण्याचे चान्सेस या महिन्यामध्ये दाट बनलेले आहे. हा महिना करिअरसाठी सुद्धा धनुराशीसाठी विशेष असा अनुकूल महिना आहे, कारण करिअर हाऊसचे जे लॉर्ड आहे बुधदेव ते आपल्या धनस्थानामध्ये विराजमान आहे आणि राशी परिवर्तन करून तृतीय स्थानामध्ये चार फेब्रुवारीला येत आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये जबाबदाऱ्या आपल्यावरती वाढतील, पण त्या जबाबदाऱ्या आपण कुठेतरी या महिन्यामध्ये पूर्ण करणार आहात. आपल्या बॉससोबत आपले काही मतभेद चालू होते, ते मतभेद दूर होताना या महिन्यात दिसतील. ज्या लोकांसाठी जे लोक जॉबला प्रयत्न करताय, ज्यांना नवीन जॉबसाठी जे लोक प्रयत्न करताय त्या लोकांना या महिन्यामध्ये रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. त्यासाठी महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा विशेष अनुकूल आहे. मंगळदेवांचं राशी परिवर्तन तेरा तेवीस फेब्रुवारीला आपल्या तृतीय स्थानामध्ये राहू देवांसोबत होतोय. हा एक अंगारक दोष बनतोय. त्यामुळे तेवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या पिरियडमध्ये अनावश्यक कोणत्याही प्रकारचे जेही प्रवास असतील ते आपल्याला टाळावे टाळायचे आहे. महत्त्वाचे काही कामानिमित्त केले जाणारे प्रवाससुद्धा आपले या महिन्यात भरपूर होतील, तेव्हा आपल्याला आपल्या किमती वस्तूंची काळजी घ्यायची आहे असा सल्ला धनुराशीला देण्यात येतोय. त्यानंतर सप्तम स्थान, सप्तम स्थानामध्ये गुरुदेव विशेष विराजमान आहे, त्यामुळे पाहायचं काम नाही आहे. दाम्पत्य जीवनासाठी हा पिरियड अतिशय चांगला आहे. खास करून या महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा दाम्पत्य जीवनासाठी विशेष असा अनुकूल काळ आहे. जी लोकं संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी सुद्धा महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा विशेष अनुकूल आहे. त्यानंतर आपल्या लव्ह रिलेशन्स बाबत गोष्ट करायची झाल्यास या महिन्यामध्ये आपल्या मिसअंडरस्टँडिंग वाढू शकतात, त्याच्यामुळे बोलण्यावरती आपल्या वाणीवरती कंट्रोल करण्याची आपल्याला गरज आहे. आपला पार्टनर हा कुठेतरी ॲग्रेसिव्ह होऊ शकतो, त्याच्यामुळे नात्यात गोडवा राहील या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कधी कधी गैरसमज होऊ शकतात, पण नात्यांमधला गोडवा आपल्याला टिकवून ठेवायचा आहे. प्रेमामध्ये कोणत्याही प्रकारचा हट्ट नको, समजूत हवी या मंत्रावरती आपल्याला चालायचं आहे. धनुराशीसाठी व्यापारी वर्गासाठी बोलायचं झाल्यास विशेष असा अनुकूल काळ महिन्याचा दुसरा पंधरवाडा बनलेला आहे. जेव्हा सूर्यदेवांचं राशी परिवर्तन तृतीय स्थानामध्ये होईल तर उपचय स्थान हे सूर्यदेवांना विशेष मानवणारं स्थान आहे. नंतर मंगळाचं सुद्धा राशी परिवर्तन तिथे होतंय तेवीस फेब्रुवारीला. त्यामुळे महिन्याचा दुसरा पंधरवाडा व्यापारी वर्गासाठी नवीन नवीन डील क्रॅक करण्यासाठी उत्तम असा हा महिना आहे. फक्त पार्टनरशिपमध्ये आपल्याला डील करताना व्यापारी वर्गाला थोडीशी सावधान सावधानतेचा इशारा या महिन्यामध्ये दिला जातोय. त्यामुळे पार्टनरशिप आपण करत असाल तर योग्य पार्टनर आपल्याला या महिन्यामध्ये विचार विनिमय करून निवडायचा आहे. त्या दृष्टीने धनुराशीने प्रयत्न करावे. विवाह इच्छुक मंडळींसाठी धनुराशीसाठी हा महिना महिन्याचा पहिला पंधरवाडा हा विशेष अनुकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे धनु राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीससाठी बोलायचं झाल्यास आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची आपल्याला गरज आहे. बाकी कामामध्ये आपल्याला भरभरून अशा नवीन संधी या महिन्यात मिळतील. जेवढं आपण काम कराल तेवढं फळ आपण आपल्या पदरामध्ये पाडून घेणार आहात, कारण मेहनतीला देवही मदत करतो. आणि महिन्याच्या सुरुवातीला सुद्धा आपला आत्मविश्वास हा वाढलेला असेल, पण आपल्याला ऑफिसमध्ये कुठेतरी आपले शब्द जपून वापरण्याचा सल्ला दिला जातोय. जास्त बोलल्याने भांडण वाढू शकतं, त्यामुळे त्या दृष्टीने धनुराशीला काळजी घेण्याचा सल्ला फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये देण्यात येतोय.
धनु राशीसाठी महत्त्वाच्या तारखांचा विचार केला गेला असता दोन फेब्रुवारी, त्यानंतर चौदा फेब्रुवारी आणि एकवीस फेब्रुवारी हे दिवस अत्यंत अनुकूल आहे. महत्त्वाची कामे या पिरियडमध्ये कंप्लीट करावी. आणि चौदा फेब्रुवारी नंतर आपल्यासाठी अठरा फेब्रुवारी, त्यानंतर चौ चोवीस फेब्रुवारी हे दोन दिवस, अठरा आणि चोवीस फेब्रुवारी आणि सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी महत्त्वाची कामे करणे टाळावी. उपायांच्या दृष्टीने विचार केला गेला असता या महिन्यामध्ये आपल्याला विष्णू सहस्रनामाचा पाठ करण्याचा सल्ला देण्यात येतो आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मकर राशी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. Thank you so much.